hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. आता दुपारचे दोन वाजले आहे. आता वटपूजेला जायला निघ निघणार आहे, म्हणजे तयारी वगैरे करायची बाकी आहे. काल पूजेचं सामान आणलं होतं, तर ते एका पिशवीमध्ये मी ठेवून दिलेलं आहे. तर इथून न वट वड खूप लांब आहे, त्याच्यामुळे मला आता अद्विकला एका हातात घेऊन जावं लागतं, सोबत शिवांश असतो. तर तर घरून ना मी एका पिशवीमध्ये पूजेचं सगळं सामान घेऊन जाते. अद्विक इकडे झोपलेला आहे बघा, तर अजून मी त्याला उठवलेलं नाही. तर पहिले तयारी वगैरे करून घेते माझी आणि त्यानंतर मग त्याला उठवते. तर आता तयारी वगैरे करून झाली बघा, आणि एकदम साधी सिंपल तयारी केली आहे मी. माझी तर तयारी झाली होती, शिवांशची पण तयारी झाली आणि अद्विकची पण तयारी झाली. आता अद्विक पण झोपेतून उठला. तर चला पटकन आता निघते. या पिशवीमध्ये घेतलं आहे पूजेचं सगळं सामान जे जे लागत होतं ते. तर आता सरळ मैत्रिणीच्या घरी जाते. तर आता आलो आम्ही मैत्रिणीच्या घराकडे, चालले मी, जवळजवळ पोचले. चला मग मैत्रिणीच्या घरी जाते आणि बोलते. तर आता आले मैत्रिणीच्या घरी. इथे बघा आरतीचं ताट काढलेलं आहे. मी आणि मैत्रीण आता जातो वडाची पूजा करायसाठी आणि चला तिकडे गेल्यानंतर बोलते.
तर जिथे वडाची पूजा करायला आलो ना आम्ही, तिथे ना तिथून माझ्या मैत्रिणीचं घर अगदी शेजारी आहे. तर मग मैत्रिणीची आधीच पूजा झाली होती आणि त्याच्यानंतर मग मी आले. तर अद्विकला बघायला पाहिजे होतं कोणीतरी, तर मग माझी मैत्रीण म्हणाले की इकडेच आहे. इथून ना एक मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर, तर तिथे मोठं वडाचं झाड आहे. मी मागच्या वर्षी तिथे गेलो गेले होते माझ्या मैत्रिणीसोबत, पण इथून परत ते लांब होतं, तर माझ्या मैत्रिणीचं तिकडे येणं होणार नव्हतं. आणि मग मग म्हटलं की चला इथेच पूजा करून घ्यावी. तर हे जे वडाचं झाड आहे हे कुंडीमध्ये लावलेलं आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घराच्या शेजारी शेजारच्यांनी कुंडीमध्ये वडाचं झाड लावलं होतं, तेच त्यांनी रोडवर आणून ठेवलं. म्हणजे त्यांना असं वाटलं की इथे बायका येतील आणि पूजा करतील, म्हणजे सोपं पडणार बायकांना पूजा करायला, म्हणून मग त्यांनी इथे झाड आणून ठेवलं आणि मग इथे आम्ही पूजा केली. तर बघा व्हिडिओ कोण शूट करत आहे, तर शिवांश शूट करत आहे. अद्विकला माझी मैत्रीण बघत होती आणि अद्विक तर अजिबात व्हिडिओ वगैरे शूट करू देत देणारच नसता, म्हणून मग मैत्रिणीला मैत्रिणीला सांगू शकले नाही. आणि मग पहिल्यांदाच मी शिवांशला व्हिडिओ शूट करायला सांगितलं, पण त्यालाही तो व्यवस्थित जमत नव्हता, कारण त्याला सवय नाही. त्याचे सारखे सारखे बोटं बघा कॅमेऱ्याच्या समोर येत होते, तरी त्यांनी थोडाफार तरी चांगला शूट केला. इथे मग पूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर आता वडाला फेरे मारून घेतो आम्ही. तर तिघीजणी होतो पूजेसाठी, त्याच्या आधी बऱ्याच बायका येऊन पूजा करून गेल्या होत्या आणि आम्ही जेव्हा होतो तेव्हा कोणी नव्हतं आला, आम्ही तिघीजणी होतो. आणि त्याच्या आधी तर माझी मैत्रीण वगैरे आणि बऱ्याच बायका पूजा करून गेल्या होत्या, कारण ते तिथल्या आजूबाजूच्या आणि बऱ्याच लांब लांबून, म्हणजे हा एरिया खूप मोठा आहे, तर तिथून जाणं वर्दळीचा रस्ता आहे, तर इथून जाणाऱ्या येणाऱ्या बायका पूजा करत होत्या. पूजा वगैरे करून झाली आणि त्याच्यानंतर मग इथे आम्ही हळदी कुंकू लावून घेत आहोत. जशा पाच बायका पाहिजे तर आम्ही पाच बायका होतोच, पाच बायकांनी हळदी कुंकू लावून घेतलं आणि ते पूजा वगैरे सगळी संपली. आणि त्यानंतर मग आता घराकडे यायची वेळ होती, तर मग माझी मैत्रीण म्हणाली की घराकडे चल, थोडंसं बसू बोलू. तर मग गेलो, गप्पा गोष्टी झाल्या, थोडा वेळ तिथे थांबले आणि त्याच्यानंतर मग घराकडे निघाले. तर पूर्ण वेळ माझ्या मैत्रिणीने बघा अद्विकला सांभाळलं, अजिबात दूर जाऊ दिलं नाही त्याला. मला हीच भीती होती की जेव्हा कोणी नसेल माझ्यासोबत मुलांना बघायला तर मग काही खरं नाही असं मला वाटत होतं, पण मैत्रिणीने साथ दिली तर झाली एकदाची पूजा करून.
तर आता घरी आलो पूजा करून, मुलांना घेऊन गेले होते दोन्ही. बरं झालं माझी मैत्रीण आली होती. तर आता घरी आलो घरी आलो आता शिवांश अद्विकचे कपडे बदलून दिले. मी आता कपडे वगैरे चेंज करून घेते, कारण तर साडीमध्ये नाही जास्त वेळ मी राहू शकत. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले आहे. जेव्हा मी माझ्या मैत्रिणीच्या घरून आले होते, म्हणजे वटपूजेला गेले होते त्याच्यानंतर, तर त्यानंतर मग अद्विकला खाऊ पिऊ घालणं, त्याला झोपवण्यामध्ये वेळ गेला. परत मग संध्याकाळचे कामं वगैरे आवरत होते, तर त्यामध्ये वेळ निघून गेला, त्याच्यामुळे मग परत शूट करता आलं नाही. हे बघा इकडे आला अद्विक आणि शिवांश खाते चिवडा, हे बघा. तर मी आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आज वटपौर्णिमा स्पेशल जेवण बनवणार आहे. मला एका सबस्क्रायबरने विचारलं होतं माझं देवघर कुठे आहे. हे बघा इथे मांडणीमध्ये माझं देवघर आहे. मी याच्या आधीसुद्धा शेअर केलेलं आहे, पण आता नवीन सबस्क्रायबर असते त्यांना माहीत नाही, म्हणून मग आज मी सांगत आहे बघा. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी सुरुवात केली आहे बघा इकडे. तर वरण भातचं कुकर लावून दिलेलं आहे आणि आज मी करणार आहे वटपौर्णिमा स्पेशल मस्त आंब्याचा रस करणार आहे. जे वटपौर्णिमेसाठी आंबे आणले होते काल, तर पूजेसाठी आंबे आणले होते, तर तर मग एक किलो आम्ही आंबे आणले होते, तर त्यातले चार आंबे आहे. तर मस्त भरपूर आंब्याचा रस होणार आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते आंब्याचा रस. तर मस्त आज आंब्याच्या रसाचा बेत करणार आहे. आंब्याच्या रसासोबतच मग वरण भात, आलू वांग्याची भाजी करते. वांगे इथं काढून ठेवले, थोडीशीच करते, थोडीशी याच्यासाठी करते कारण तर मिस्टर ना रस असला की मग भाजी वगैरे काही खात नाही, पण भाजी मला आणि शिवांशीला लागते, म्हणून मग थोडीशी वांग्याची भाजी करावी म्हणली. तर एक बटाटा टाकते आणि चार वांगे आहेत, तर चार वांग्याची भाजी आणि एक बटाटा टाकून वांग्याची भाजी करते. आलू आलू वांग्याची भाजी करते खरं तर. तर आलू वांग्याची भाजी, आंब्याचा रस, थोड्याशा सरगुंड्या आणि चपाती वगैरे करते. तर थोडं थोडं करावं लागणार आहे सगळं, तर थोडं थोडं करते. फक्त आंब्याचा रस आणि सरगुंड्या थोडेसे जास्त करते, कारण स्वयं स्वयंपाकाला सुरुवात केलीच आहे, तर पटापट स्वयंपाक करते. चला आता वांग्याची भाजी पहिले फोडणी देते. इकडे वांगे आणि आलू कट करून घेतलं आहे, हे बघा आलू वांगे कट करून घेतले आणि भाजीची सगळी तयारी करून घेतली. आणि इकडे पीठ भिजवायचं आहे चपात्यांचं, पण ते काढून ठेवलं इथे. आलू वांग्याची भाजी फोडणी देऊन झाली की लगेच मग पीठ पण भिजवून घेते. चला मग आलू वांग्याची भाजी फोडणी देऊन देते. चला कुकर पण होत आहे आणि आता भाजी पण फोडणी देऊन देते. वरण भात भाजी चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग आंब्याचा रस आणि फक्त सरगुंड्या उकडायच्या राहतात.
एकीकडे भाजी शिजत राहते, इकडे कुकर पण आता होईलच थोड्या वेळात. इकडे भाजी शिजत राहते तोपर्यंत मी चपात्यांचं पीठ भिजवते, चपात्या पण करून घेते. आणि तर ना भाजी फोडणी देऊन दिली होती आलू वांग्याची, ती शिजत आहे इकडे. इकडे ना चपात्यासुद्धा ब-, करायला घेतल्या. तर आता सगळ्यात शेवटची चपाती, अ, करत आहे, शेवटची चपाती राहिली शिल्लक. तर चपात्या वगैरे झाल्यानंतर ना लगेच आता कुकर पण झालेला आहे, तर त्यातलं वरण काढून घेते, पातळ करते पहिले आणि ते उकडायला ठेवून देते आणि त्यानंतर मग आंब्याचा रस आणि सरगुंड्या उकडून घेते. भाजी शिजून तयार आहे, त्यात कोथिंबीर टाकायची आहे. तर हे कट करून घेते कोथिंबीर आणि आता कोथिंबीर टाकून देते. तर आता अर्धा स्वयंपाक झाला आहे, वरण भात भाजी चपाती असा स्वयंपाक झाला आहे. कुकरमधून वरण भात काढून घेतलं होतं, तरी ते बघा वरण मी पातळ करायला ठेवलं आहे, म्हणजे उकडत आहे. आणि इकडे आंबे, चार आंबे होते, एक आंबा आम्ही कट करून खाल्ला, शिवांश मी आणि अद्विक तिघांनी खाल्ला. आता तीन आंबे आहेत, तीनही आंब्याचा रस करून घेते. तर चला, तर आता वरणाला उकळी आली, वरण आता बाजूला ठेवून देते आणि इथे ठेवते कुकरमध्ये पाणी सरगुंड्या उकडायला. हे बघा, याला अशा सरगुंड्या म्हणतात. तर अशा असतात सरगुंड्या, हे बघा अशा. तर याला उकडून रसासोबत खायच्या असतात. तर आता याच्यामध्ये टाकते थोडंसं मीठ पाण्यामध्ये आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग त्या याच्यात टाकायच्या असतात. तर आता ठेवलं आहे पाणी, पाच दहा मिनटं तरी लागणार त्याला उकळी यायला. तर हे बघा, पाण्याला आता उकळी येत आहे, बुडबुडे निघत आहे. थोड्या वेळात उकळी येणार तेव्हा ना या सरगुंड्या त्याच्यात टाकून द्यायच्या आणि चांगल्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे एकदम जास्त शिजवायचे नाही आणि एकदम कमी पण नाही, मीडियम असं चांगलं शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर त्या पाण्यातून काढून घ्यायचे असतात. पाण्याला उकळी आली, आता मी हे ना सरगुंड्या याच्यात टाकून देते. इकडे ना सरगुंड्या चांगल्या शिजून निघेपर्यंत हे आंबे नरम करून घेते. आता मिक्सरमधला रस अजिबात आवडत नाही आणि जास्त घट्ट आवडत नाही, मला थोडासा पातळ रस आवडतो. मी जास्त आंब्याचा रस खात नव्हते आधी, आता खाते थोडा थोडा, तर असा एकदम घट्ट आवडत नाही, पातळ आवडते. तर मी तसाच बनवते, म्हणजे मिस्टरांनाही खाता येईल, म्हणजे त्यांनाही आवडेल आणि त्यांच्यासोबत मलाही थोडासा खाता येईल असा रस बनवते. आंबे चांगले नरम करून घेते. म्हणजे ना हे जे सरगुंड्या उकडायला टाकल्यात त्या काढायला मी हे टोपली घेतली. माझ्याकडे ना जाळी वगैरे नाही अशी, म्हणजे छिद्रा छिद्राची, त्याच्यात काढा काढणार. सरगुंड्या शिजून तयार आहे. आता गरम गरमच या याच्यात काढून घ्याव्या लागणार, तर बेसिंगमध्ये नेते मी काढायला. तर सरगुंड्यांमधलं पाणी काढून घेतलं आणि हे बघा पाणी पूर्ण निघलं पाहिजे. त्यानंतर त्या पातेल्यामध्ये काढून घेते. तोपर्यंत आंब्याचा रस बनवून घेते. आता ना आंबे तर मी नरम करून घेतले होते, आता याचा त्याच्यातून रस काढून घेते. काय झालं अद्वी? <laughs> आंब्याचा रस करताना हात खूप भरते ना, म्हणून मला आंब्याचा रस सहसा मी करायला बघत नाही, पण आता घरात यांना आवडते ना म्हणून मी करते, नाहीतर मी सहसा आंब्याचा रस करायचा टाळते. खरंच खायला खूप ते गोड लागते, खायला खूप चांगला लागते. तर आता आंब्याचा रस ना करून घेतलाय. आता थोडासा घुसडून घेते मी रवीने, कारण तर रवीने केलेला रस आवडतो मला म्हणून. आता याच्यामध्ये टाकते थोडंसं मीठ. मीठ टाकल्याने अजून चांगली चव लागते म्हणून.
मीठ टाकून दिल्यानंतर त्यामध्ये टाकली साखर अंदाजाने, कारण तर आंबे तर गोडच होते, जास्त साखर टाकण्याची गरज नव्हती.
आता आंब्याचा रस करून तयार आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही, असा मीठ बाजूला करते रस. आणि ह्या ज्या सरगुंड्या उकडून घेतल्या होत्या ना, ह्या टाकते ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये. सगळा स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर आवरून घेतलं, पण आवरून घेतलाय, किचन पण आवरून आवरलाय आणि इकडे हॉल पण आवरून घेतला होता. परत अद्विकाने शिवाय खेळत आहे तर त्यांनी खेळणं घेतलं. हे बघा आता यांचं खेळणं चालू आहे. मिस्टर अजून आले नाही, जेव्हा ते येणार तेव्हा आम्ही जेवण करायला घेऊ. तर आत्ता मिस्टर आले आहेत, आता फ्रेश झाले, आता लगेच जेवण करायला घेतो, कारण तर साडेनऊ वाजून गेले आता रात्रीचे. तर अद्विकला खाऊ घालून दिला आधीच. तर ना पापड थोडेसे भाजून घेते, हे उडदाचे पापड. तर आता ना पापड वगैरे भाजून झाले बघा. तर आता मस्त जेवण करून घेतो. चला मग आता जेवण करून घेतो. जेवण केल्यानंतर भेटू. आंब्याचा रस बनून तयार आहे. आहे वांग्याची भाजी, गुंड्या जे तुम्हाला सांगितलं ना, आणि पापड. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि जेवण केल्यानंतर सगळं आवरून ठेवलं. इकडे बघा गॅस ओटा गॅस वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता चला मिस्टरांना विचारते त्यांचं जेवण कसं झालं ते. मंगेश, जेवण कसं झालं? सगळं जेवण बरोबर झालं होतं आणि मिस्टरांना आंब्याचा रस खूप आवडतो, तर म्हणून त्यांच्या आवडीचा आंब्याचा रस केला होता. बस आता आराम करण्याची वेळ झाली आहे. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.